गातो पाळणा गौतम बुद्धाचा, गौतम बुद्धाच्या कृती संघाचा. गातो पाळणा गौतम बुद्धाचा, गौतम बुद्धाच्या कीर्ती धम्माचा. ज्ञानवंताच्या शक्ती संघाचा जो बाळा जो जो रे जो. ज्ञानवंताच्या शक्ती संघाचा जो बाळा जो जो रे जो. शिष्य लाभला आनंद नामी, नित्य झटला धम्माच्या कामी. शिष्य लाभला आनंद नामी, नित्य झटला धम्माच्या कामी. म्हणत बुद्ध शरणं गच्छामी, जो बाळा जो जो रे जो. म्हणत बुद्ध शरणं गच्छामी, जो बाळा जो जो रे जो. डाकू अत्याचारी अंगुलीमाला, शरण बुद्ध अखेरी बुद्धाला. डाकू अत्याचारी अंगुलीमाला, शरण अखेरी बुद्धाला. ज्ञान बुद्धाने उद्धार झाला, जो बाळा जो जो रे जो. ज्ञान बुद्धाने उद्धार झाला, जो बाळा जो जो रे जो. किसा गौतमी पटाचाराचा, सुजाता वैशाली आम्रपालीचा. किसा गौतमी पटाचाराचा, सुजाता वैशाली आम्रपालीचा. करी उद्धार उपदेश गौतम बुद्धाचा, जो बाळा जो जो रे जो. करी उद्धार उपदेश गौतम बुद्धाचा, जो बाळा जो जो रे जो. नागसेन बिंबिसाराला, मिलिंदाला सत्य सुखाचा आला. बुद्धा ठाई बुद्ध ज्ञानाचा झाला. नागसेन बिंबिसाराला, मिलिंदाला सत्य सुखाचा आला. बुद्धा ठाई बुद्ध ज्ञानाचा झाला, जो बाळा जो रे जो. बुद्धा ठाई बुद्ध ज्ञानाचा झाला, जो बाळा जो जो रे जो. धम्मत तत्वाचे जाणून सार, सम्राट अशोकान केला स्वीकार. धम्मत तत्वाचे जाणून सार, सम्राट अशोकान केला स्वीकार. बुद्ध धम्माचा झाला प्रसार. बुद्ध धम्माचा झाला प्रसार. जो बाळा जो जो रे जो. कपिल वस्तून कुशीनगर श्रावस्ती सारनाथ सांची गया माई समती अजंठा एलोरा कीर्ती गुणगान गाती जो बाळा जो जो रे जो. कपिल वस्तून कुशीनगर श्रावस्ती सारनाथ सांची गया माई समती अजंठा एलोरा कीर्ती गुणगान गाती जो बाळा जो जो रे जो. जन्म बुद्धाचा हिंदुस्थानात, प्रसार जावा सुमित्रा बेटात. जन्म बुद्धाचा हिंदुस्थानात, प्रसार जावा सुमित्रा बेटात. चीन जपान मलेशियात, चीन जपान मलेशियात जो बाळा जो जो रे जो. भीमरायानी करुणी विचार, बोध धम्माचा केला स्वीकार. भीमरायानी करुणी विचार, बुद्ध धम्माचा केला स्वीकार. दलित जनाचा झाला उद्धार, जो बाळा जो जो रे जो. दलित जनाचा झाला उद्धार, जो बाळा जो जो रे जो. दलित जनाचा झाला उद्धार, जो बाळा जो जो रे जो. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा, आवडलं तर शेअर करा.